बहिणाबाईची आणखी एक कविता आहे पहा, मन नावाची कविता. मन नावाची कविता फार सुंदर कविता आहे. आता मन हे जे आहे तर हे कुणाचंच कुणाला कळत नाही. म्हणजे आपल्या घरातल्या माणसांचं सुद्धा मन आपणाला कळत नाही. घरातल्या माणसांचं सोडा, तुमचं मन तुम्हाला कळतं का? नाही कळत ना. मन ही गूढ गोष्ट आहे, कळत नाही. त्याचं संशोधन झालेलं आहे. म्हणजे फ्राईड, प्रिस्कॉप, युंग हे सगळी शास्त्रज्ञांची, गुरु शिष्यांची परंपरा आहे. आपली सगळी आयुष्य त्यांनी पणाला लावली आणि मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अगदी अलीकडे तर इतका मनाचा शोध घेतला, स्वतंत्र मानसशास्त्र जन्माला घातलं, मनोरुग्णशास्त्र जन्माला घातलं, त्याची ट्रीटमेंट करतो आपण, पण तरीही कुणाला मनाचं स्वरूप समजलेलं नाही. वेदांना कळालं नाही, उपनिषदांना कळालं नाही, भगवद्गीतेला कळालं नाही. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हात टेकले. तुकाराम महाराजांनी मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या मालिकेमध्ये मनावर 36 अभंग लिहिले, पण तरी त्यांनी सांगितलं की मन आकलन होणं अवघड गोष्ट आहे. रामदास स्वामींनी 205 मनाचे श्लोक लिहिले, पण तरीही मनाचा शोध संपलेला नाही. पण बहिणाबाईंनी मनावर इतकी सुंदर कविता लिहिली, इतकी सुंदर कविता लिहिली की जणू काही मनाचा परिपूर्ण परिचय बहिणाबाईंनी त्या कवितेमध्ये दिलेला आहे. कसा? तर एखाद्या माणसाचा आपण परिचय करून देतो तेव्हा काय सांगत असतो आपण, की समजा आपण बाहेरगावी गेलो आणि बाहेरगावी आपल्या मित्राचा आपणाला माहीत नसलेला दुसरा मित्र भेटला आणि त्यांना आपल्या मित्राची आठवण काढली, तर परत आल्यावर आपल्या मित्राला सांगतो, अरे तुझा मित्र भेटला होता, पण आपण त्याचं नाव विसरून गेलेलो असतो, त्याचं नाव विसरून गेलेलो असतो. तो म्हणतो कोण रे? तर आपण म्हणतो मग आपण काय करतो, त्याच्या पर्सनॅलिटीचं वर्णन करतो. अरे तो उंच, अरे तो गोरा, अरे तो नाकेला, अरे तो कुरळ्या केसाचा, किंवा अरे तो काळ्या रंगाचा, अरे तो बुटक्या वानाचा, त्याची पर्सनॅलिटी वर्णन करून सांगतो. त्याच्या खुना त्याला पटल्या की पटकन मग तो सांगतो हा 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 अमुक का, आणि हे नाव सांगितल्याबरोबर त्या मित्राला आठवतं की हो हो हेच नाव त्यांनी सांगितलेलं होतं. असा मनाचा परिचय एखाद्या तिराईत माणसाला करून द्यावा तसा बहिणाबाईंनी मनाचा परिचय त्या कवितेमध्ये करून दिलेला आहे, फार सुंदर पद्धतीनं. म्हणजे त्यांनी मनाचा आकार सांगितला, मन केवढं आहे, मनाची गती सांगितली, मन किती पळतं, मनाचं ठिकाण सांगितलं, मन कुठं राहतं, आणि मनाची निर्मिती सांगितली की मन कसं निर्माण होतं, फार सुंदर पद्धतीनं. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं डोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. आमच्या चौगुले सरांनी त्याला फार चांगली चाल दिली होती. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला, किती हाकला हाकला, फिरी येत पिकावर. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, उभ्या पिकातल ढोर. मनाचा स्वभाव सांगितला की ते कसं आहे तर ओढाळ आहे. मन वढाय वढाय, किती ओढाळ, उभ्या पिकातल्या ढोरासारखं. किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर, पुन्हा त्याच पिकावर येतं ते. आणि मग बहिणाबाईने सांगितलं मन केवढं आहे, मन कुठं आहे. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आत्ता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन जहेरी जहेरी त्याचं न्यार रे तंतर, म्हणजे मन जहरी सुद्धा आहे. किती जहरी आहे, मन जहेरी जहेरी त्याचं न्यार रे तंतर, अरे इच्छू साप बरा त्याला उतारे मंतर. म्हणजे त्या काळामध्ये मंत्र होता म्हणून बहिणाबाईंनी मंत्राचं उदाहरण दिलं. आजच्या काळात बहिणाबाई असत्या तर म्हणाल्या असत्या विंचू साप चावला तर इंजेक्शन दिलं की उतरतात, पण एका माणसाचं मन दुसऱ्या माणसाला चावलं तर काही केल्या ते उतरत नाही. बरोबर आहे ना? म्हणून मन जहेरी जहेरी त्याचं न्यार रे तंतर, अरे इच्छू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आत्ता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. तुम्ही इतके जण समोर बसलेले आहात, तुमची मन इथंच आहेत का? खात्री आहे का? बरोबर आहे ना? माणसं एवढी इथं बसलेली आहेत पण एवढी मन इथं बसलेली आहेत का हे आपण सांगू शकत नाही, याची खात्री आपण देऊ शकत नाही. हा एवढी खात्री देऊ शकतो की बहिणाबाईंच्या कविता सुरू असल्यामुळं बहिणाबाईंनी काही मनांना पक्क पकडून ठेवलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि जास्तीत जास्त लोकांची मनं इथं असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ती बहिणाबाईंच्या कवितेची ताकद आहे. आणि बहिणाबाईंना पुढं असं सांगितलेलं आहे, मन केवड केवड जसा खाकसाचा दाना, मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाना. मन केवढं आहे? अरे फार लहान आहे ते, खसखसीच्या एका दाण्या एवढं. मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाना, पण मन केवड केवड आभायात बी मायना. त्या आभाळात न मावू शकण्या एवढे मोठं आहे आणि त्या खसखसीच्या दाण्यापेक्षा ते लहान आहे. आणि मग शेवटी बहिणाबाई म्हणतात, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं? देवाला प्रश्न विचारला, देवा असं मन तू घडवलंस कसं? देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं? कुठं चेती होता तेव्हा तुले सपन पडलं. म्हणजे तू जागा असताना देवा तुला पडलेलं स्वप्न म्हणजे तर मन नाही ना. अशा प्रकारच्या मनाच्या जन्माचा एक निष्कर्ष बहिणाबाईंनी त्या कवितेमध्ये काढलेला आहे.